पंधरा गावं या ठिकाणी लोकसहभागातून संपन्न होत आहेत. साहेबांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट जिल्हाधिकारी पुरस्कार, राजीव गांधी प्रशासकीय गतिमान पुरस्कार, स्वच्छता दूत पुरस्कार, वसंतराव नाईक जलसंधारण पुरस्कार, यशवंत वेणू पुरस्कार, मंथन पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी शासनाने साहेबांना या ठिकाणी गौरवलेलं आहे. निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाचं विमोचन करत असताना नाना पाटेकर म्हणले होते की प्रत्येक गावातून एक चंद्रकांत या ठिकाणी निर्माण व्हावा. या ठिकाणी मला वाटतं साहेब, एक चंद्रकांत नाही तर एक ओमप्रकाश, एक नानासाहेब, एक हरीश अशा पद्धतीचे साहेब प्रत्येक गावातून निर्माण व्हावेत आणि नक्कीच ही गावं समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत. असे अभिनव उपक्रमाचे शिलेदार, प्रशासकीय मॅनेजमेंट गुरु, स्वच्छता दूत, निढळ गावाचे भाग्यविधाते या ठिकाणी चंद्रकांत दळवी सरांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय चंद्रकांत दळवी सर.
ओमप्रकाश यादव, श्वेता ओमप्रकाश यादव, नानासाहेब कदम आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा जो कृतज्ञता सोहळा आयोजित केला आहे, त्या सोहळ्यासाठी इथे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्रामध्ये ज्यांची कवी आणि व्याख्याते म्हणून ओळख आहेत ते प्राध्यापक इंद्रजित भालेराव सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते सुरेश खानापूरकर. त्यांचं वय किती असेल? फक्त ऐंशी वर्ष. खानापूरकर सर सिरपूर पॅटर्नचे जनक, सातच मिनिटामध्ये पोट तिडकीनं, म्हणजे त्यांना मिनिमम साठ मिनटं लागतात. इथं प्राध्यापक आणि आपण कॉलेजच्या कॅम्पसमध्ये असल्यामुळं पंचेचाळीस ते साठ मिनिटाशिवाय कुठलाच प्राध्यापक खाली बसत नाही. सरांना पण आपण पंचेचाळीस मिनटं देणार आहे नंतर. <laughs> असे सुरेश खानापूरकर. त्याचप्रमाणे साध माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक, डीपर या संस्थेचे संपादक, आणखी आपल्या परभणी जिल्ह्यामधल्या नऊ गावामध्ये ग्रामविकासाचं काम ज्यांनी सुरू केलं आहे आणि ज्यांच्या प्रेरणेतून नानासाहेब कदम असतील किंवा ओमप्रकाश यादव असतील ज्यांनी कामाला सुरुवात केली ते माझे मित्र हरीश बुटले. त्याचप्रमाणे आजच्या सत्कार मूर्ती ओमप्रकाश यादव, सौ श्वेता यादव, त्याचप्रमाणे नानासाहेब कदम, सुवर्ण नानासाहेब कदम, त्यांचे कुटुंबीय, खास करून आई आणि वडील, या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं ते नितीन लोहोट आणि त्यांच्या मिसेस नि उषा लोहट, त्यांचे सर्व सहकारी, हरीश बुटलेंचे सर्व सहकारी, नानासाहेब आणखी ओमप्रकाशचे सर्व मित्रपरिवार, त्यांच्या गावातून आलेले इतक्या मोठ्या प्रमाणावरचे लोक आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, पहिला जगावेगळा निरोप समारंभाचा कार्यक्रम बघतो आहे. पहिला म्हणजे अनेक अधिकारी जिल्ह्यामध्ये काम करून परभणीमधून गेले असतील, हे भाग्य कुठल्या अधिकाऱ्याला मिळालं की नाही मला माहीत नाही, पण यांना मिळालं. मी याच देहा याच डोळा पाहिलेला आहे. म्हणजे मी मला माझा जुना किस्सा आठवतो की माझं ज्यावेळेला प्रोबेशनरी डेप्युटी कलेक्टर म्हणून निवड झाली त्यावेळेला मी सोलापूर जिल्ह्यामध्ये बँक ऑफ बरोडामध्ये ॲग्रिकल्चर फायनान्स ऑफिसर म्हणून काम करत होतो. तर मला ऑर्डर आली सातारा जिल्ह्यामधली. त्यांना असं वाटलं की हा सोलापूर जिल्ह्याचा आहे म्हणून त्यांनी साताराला पोस्टिंग दिलं. सातारा म्हणजे माझा स्वतःचा जिल्हा. त्यावेळेला माझ्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये दिलेलं पोस्टिंग मला नको असं सांगण्यासाठी मी विभागीय आयुक्तांना भेटलो. त्यांनी विचारलं की होम डिस्ट्रिक्टमध्ये मिळालं पोस्टिंग तर लोक आनंदाने जातात, तू नाही काय म्हणायला लागलेला आहे साहेब. मी म्हटलं साहेब प्रोबेशनरी अधिकारी आहे, कुणाचं काम नाही करू शकणार प्रोबेशनमध्ये, आणि त्यामुळं लोकांच्या शिव्या खाव्या लागतील, सातारा जिल्ह्यातला अधिकारी असून काही काम नाही करत आपलं म्हणून, त्याच्यापेक्षा दुसऱ्या जिल्ह्यात गेलेलं परवडलं आणि म्हणून मी बदली करून घेतली सांगली जिल्ह्यामध्ये. मी तुमच्या दोघांचं एवढ्यासाठी कौतुक करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम करत असताना लोकांच्या शिव्या खाण्याच्या ऐवजी लोक तुमच्या बाबतीमध्ये कृतज्ञता सोहळा आयोजित करतात. मला असं वाटतं की याच्यापेक्षा मोठं यश तुमच्या आयुष्यामधलं, आत्तापर्यंतच्या आयुष्यामधलं असू शकत नाही. आणि म्हणून मी पहिल्यांदा परभणीकरांना मनापासून धन्यवाद देतो की मी ही अवकात हा शब्द वापरतो. ही अवकात फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आपल्याला बघायला मिळते, महाराष्ट्रामध्ये ती परभणींना सुद्धा दाखवली, त्याच्याबद्दल परभणीकरांचं पण या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की पर किती नशीबवान माणूस आहे की परभणीवरनं डायरेक्टली कोल्हापूरला पोस्टिंग झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो, मी पण कोल्हापूरमध्ये काम केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याला अतिशय डोक्यावर घेऊन नाचणारा जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा आहे. जर का परभणीमध्ये जर का एवढं लोक डोक्यावर घेत असतील ओमप्रकाशला आणि त्यांच्या श्वेता यादवला, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा नौ लौकिक तुम्हाला लवकरच परभणीकरांना ऐकायला मिळेल एवढं मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीचं त्यांनी काम केलेलं आहे, फार काय सेवा झालेली नाही. किती झाली एकूण सेवा? फक्त अकरा वर्षे डेप्युटी सी ओ म्हणून त्यांची सेवा झालेली आहे. आणि नानासाहेब तर मी सहकार आयुक्त जेव्हा होतो, म्हणजे मी चौदा ते सतरा या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा सहकार आयुक्त होतो. त्या सहकार आयुक्त असतानाच्या कालावधीमध्ये ते probationary assistant registrar of cooperatives म्हणून हजर झाले होते आणि त्यामुळं त्यांचा कालावधी तर आणखी कमी, म्हणजे आठ एक वर्षाचाच कालावधी झालेला आहे. मायनस दोन वर्ष कोरोनाचे, सगळ्यांनीच मायनस करायचं ठरवलं असल्यामुळे ते मायनस करून टाकू कोरो कोरोनाचे दोन वर्ष. तर आठ ते दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या अधिकाऱ्यांनी जे काही नाव कमवलेलं आहे सेवेमध्ये असताना, मग अशी चित्रफितीमध्ये एक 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 मध्ये चित्र यायचं, नो करप्शन असं एक चित्र येत होतं. मित्र हो, केवळ नो करप्शन हा मंत्र त्यांनी फॉलो केला म्हणून तुम्ही लोक या ठिकाणी जमला आहात, हे पण या ठिकाणी निर्विवादपणे सांगायला पाहिजे. नाहीतर आपल्या जिल्ह्यातली माणसं सगळ्यात जास्त आपल्या जिल्ह्यातल्या माणसालाच तुडवतात, हे माझा अनेक ठिकाणचा अनुभव आहे. त्यामुळे राजकारणात येऊ नका परत. उद्यापासून तुम्ही जर का असं बोलायला लागला तर तुमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीकडं राजकीय दृष्टिकोनातून बघायला सुरू करतील आणि चांगल्या कामावर पाणी फिरेल. राजकारण जितकं चांगलं तितकंच वाईट आहे, ते तुम्ही बघता, मी पण बघितलेलं आहे जवळून, बरोबर आहे की नाही? त्यामुळं इतकं काम करायला स्कोप आहे ग्रामविकास या विषयामध्ये. तुम्ही वे मी मी रेव्हेन्यूमध्ये होतो, सुरुवात माझी केली तेव्हा. तुम्ही नशीबवान आहात की तुम्ही ग्रामविकासामध्ये आहात, तुम्ही पण ग्रामविकासाशी संबंधित कॉपरेटिव्हमध्ये आहात. त्यामुळे तुम्हा दोघांनी आत्ता सुरुवात करत असताना ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे, कुठलाही अधिकारी तेव्हाच बाहेर लक्ष देऊ शकतो जेव्हा तो स्वतःच्या पदावर असताना त्या पदाला न्याय देतो. यांनी स्वतःच्या पदाला न्याय देत देत ग्रामविकासामध्ये काम करून आणखी ग्रामविकासाच्या बाबतीमध्ये, म्हणजे मी असा एकच जिल्हा बघतोय महाराष्ट्रामध्ये भालेराव साहेब, की या दोन्ही अधिकाऱ्यांच्यामुळं फार अल्प कालावधीमध्ये ग्रामविकासाची चळवळ ज्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे तो हा जिल्हा आणि त्याच्यामध्ये ह्या दोन्ही अधिकाऱ्यांचं योगदान आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून त्यांना पुन्हा एक वेळा आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार केला पाहिजे मित्र हो. आणि ग्रामविकास करणं हे खूप आव्हानात्मक अशा प्रकारचं काम आहे, खूप आव्हानात्मक प्रकारचं काम आहे. फक्त चांगलीच बाजू, प्रेझेंटेशन तुम्ही जे बघितलं ते फक्त चांगल्या बाजूचं प्रेझेंटेशन आहे.
ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे चांगुलपणाचा पॅटर्न फक्त सांगितलेला आहे. दुसरं पुस्तक लिहिलं तर त्याची दुसरी पुस्तक ह्याच्यापेक्षा मोठं होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळं असा गैरसमज करून घेऊ नका की दळवी साहेब अधिकारी आहेत, I S अधिकारी आहेत म्हणून त्यांनी केलं असेल, म्हणून त्यांनी झालं असेल, असं अजिबात होत नाही. आणि म्हणून सातत्यानं सगळ्यांना काम करावं लागेल. गावातल्या लोकांनी एकत्र येऊन जोपर्यंत आम्ही सगळेजण काम करत नाही, आणि इथं फक्त चांगुलपणा असलेल्या लोकांनीच एकत्र येऊन चालत नाही. गावामध्ये धटेंगणांची संख्या पण काही कमी नसते, असते का नसते? तुमच्याकडे चांगले लोक सगळे दिसतात असं आहे. सगळ्या प्रकारचे लोक गावामध्ये असतात, त्यांचे सगळे लोक असले तरच गावात राहण्याला पण मजा आहे, नाहीतर फार फार सपक सपक आपलं जीवन झालं असतं, बरोबर नाही? पारावर बसून ट्रम्प तात्या काय म्हणतात ह्याच्यावर जोरदारपणे गप्पा मारणारी माणसं जोपर्यंत गावामध्ये आहे तोपर्यंतच गाव खऱ्या अर्थानं जिवंत आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्यांचं असणं हेच गावपण आहे खऱ्या अर्थानं. तर नुसत्या चांगुलपणाच्या साध माणुसकीची फाउंडेशन असू दे किंवा चांगुलपणाची चळवळ आहे, आमचे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुळे यांनी चांगुलपणाची चळवळ नावाचं फाउंडेशन सुरू केलं आहे दिल्लीमध्ये, आणि खूप चांगल्या प्रकारचं काम प्रबोधनाचं आणि प्रचाराचं काम त्यांच्यामार्फत केलं जातं. तर गावामध्ये काम करणं हे खूप आव्हानात्मक काम आहे आणि परभणीमध्ये तुम्ही सगळे मंडळी इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी केवळ डेप्युटी सी ओ म्हणून किंवा assistant registrar of cooperative society म्हणून त्यांनी चांगलं काम केलं म्हणून हा त्यांचा सत्कार नितीन लोहटनी ठेवलेला नाही एवढं नक्की. नाहीतर यांच्यापेक्षा पण चांगलं काम करणारे कदाचित अनेक अधिकारी पूर्वी होऊन गेले असतील, पण जिल्ह्याला ना जिल्ह्याशी नाळ जोडली, गावाशी नाळ जोडली, गावांच्या बरोबर नाळ जोडली यांनी, म्हणून तुम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे, हे पण आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि म्हणून जे अधिकारी आयुष्यभर लोकांसाठी, जनतेसाठी आपल्या पदाचा सदुपयोग करतील त्या अधिकाऱ्यांना कुठलाही जिल्हा डोक्यावरच घेईल आणि असं यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये डोक्यावर घेतलेलं आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हा सगळ्यांना तिथल्या कृतज्ञता सोहळ्याला सुद्धा निमंत्रण आहे असं मी आत्ताच या ठिकाणी सांगून टाकतो आणि त्यांच्यावर ही जबाबदारी देतो. मित्र हो, आपण इतक्या त्यांनी खूप सांगितलं विशेषतः नानासाहेबांनी की आता जर कुठं सुरुवात केलेली आणि खरी गोष्ट आहे, दहा अकरा वर्ष सर्व्हिस करता करता एवढं मोठं काम, इतकं लोकांना तुम्ही प्रेरणादायी काम करता आणि खास करून ओमप्रकाश मी कौतुक करेन की जिल्ह्यामधल्या तरुणांना तुम्ही कामाला लावले. मगाच्या भाषणामध्ये मी सांगितलं, जो पण जिल्ह्यातल्या तरुणांना, गावातल्या तरुणांना विकासाचं वेड लागणार नाही तोपर्यंत गावाचा विकास नाही होऊ शकत. त्याला कारण असंच आहे की आजच्या घडीला अशी परिस्थिती आहे की आपण सगळे ग्रामपंचायतीमधून आला आहात. ग्रामपंचायतीमधल्या निवडणुकीमध्ये आता तीन तीन चार चार पॅनल पडायला लागलेले आहेत. तुमच्याकडे असतात का? माझ्या गावात चार पॅनल असतात, तुमच्याकडे किती असतात?
दोन तर मिनिमम असतात. आता ते वाढत जातील, कारण जसजशी वर पक्षांची संख्या वाढत चालली तसे गाव पातळीवर पॅनेलची संख्यासुद्धा वाढत जाणार आहे. या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला तुम्हाला बघायला मिळेल, कारण मधल्या काळामध्ये अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत, बरोबर आहे ना? तर प्रत्येक पक्षाचं पॅनेल येऊ शकतं आपल्या गावामध्ये. तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण पाहता आहात की म्हणजे खासदारकीचा मतदारसंघ, मगाशी खासदार साहेब येऊन गेले, आमदारकीचा मतदारसंघ त्याचं जे रिझर्वेशन असतं, रिझर्वेशनची पॉलिसी ते दर तीस वर्षांनी मॅडम बदलते, बरोबर आहे ना? दोन हजार आठमध्ये मी पुण्याला जिल्हाधिकारी होतो तेव्हा पहिल्यांदा डिलिमिटेशन केलं आणि डिलिमिटेशन केल्यानंतर जिथं रिझर्व्ह कॉन्स्टिट्युन्सी होती ते ओपन झाली, ओपनचे रिझर्व्हमध्ये गेली, हा प्रकार आपण पाहिला. तर तीस वर्षांनी होतो. ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीला दर पाच वर्षानंतर वार्ड रचना पण बदलली जाते, रिझर्वेशनची पॉलिसी पण बदलली जाते. यावर्षी जो ओपन कॅटेगरीमध्ये उभा राहिला ज्या वार्डामधून, त्याला पुढच्या वर्षी ओपनमध्ये त्या वार्डामध्ये उभं राहण्याचे चान्सेस अजिबातच नाहीत. तुम्ही आता दोघेही जिल्हा परिषदेमध्ये काम करताय, तुम्ही सामान्य प्रशासन विभागाला पण काम करताय आणि तुम्ही ग्रामपंचायत विभागाला पण काम केलेले आहे. तर ग्रामपंचायतीमध्ये आता अशी अवस्था आहे की यावर्षी जर का तुमच्याकडं अकरा माणसं असतील, तुमच्याकडे किती सदस्य आहेत तुमच्या गावामध्ये? अकरा सदस्य आहेत. कारण एक साडेतीन चार पाच हजार लोकसंख्येचे असेल तर अकरा सदस्य असतात. अकरा सदस्य आणि चार वार्ड, बरोबर आहे. मग असे तुम्ही खूप चांगला पॅटर्न सांगितलं की आपला बंधुता अशा प्रकारचे वार्ड तुम्ही देवाचे नावं ठेवायला सुरुवात. निढळमध्ये आम्ही हे फार जुन्या काळात केलेलं आहे. निढळमध्ये चार वार्ड आहेत. एका वार्डाचं नाव आहे लक्ष्मी वार्ड, दुसऱ्या वार्डाचं नाव आहे महादेव वार्ड, तिसऱ्या वार्डाचं नाव आहे हनुमान वार्ड आणि चौथ्या वार्डाचं नाव आहे ज्योतिर्लिंग वार्ड. आमच्याकडे ज्योतिबा हा सगळ्यांचाच जवळपास कुलदैवत असल्यामुळे ज्योतिर्लिंग वार्ड. तर ज्योतिर्लिंग वार्डामध्ये जे तीन रिझर्वेशन आत्ता पडलेले आहेत ते सगळे रोटेट होऊन पुढच्या कुठेतरी जातात किंवा मागं जातात. त्यामुळे जर का आता ज्योतिर्लिंग वार्डामध्ये एक ओपनचा, एक ओबीसीचा आणि एक एस सीचा असेल तर त्या तिघांनाही पुढच्या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचे चान्सेस नाही, कारण रोटेशन बदलून पुढच्या बाजूला निघून जातं. आणि म्हणून गावामध्ये आता लिडरशिपच डेव्हलप होत नाही, कारण आपण एखाद्या एका डेप्यु दोन डेप्युटी सीओंचा सत्कार करण्यासाठी इथं उभं राहिलो असताना हे सांगण्याची आवश्यकता आहे की पंचायत राज व्यवस्था जी निर्माण केली यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्याच पंचायत राज व्यवस्थाच या रिझर्वेशन पॉलिसीमुळं ग्रासरूट पातळीवरचं भालेराव साहेब आता नेतृत्वच तयार होऊ शकत नाही, कारण दर पाच वर्षानंतर जिल्हा परिषदेमधले, ग्रामपंचायतीमधले, पंचायत समितीमधले लिडरशिप रिझर्वेशनच्या पॉलिसीमुळे बदललेच जाते आहे. आणि म्हणून ग्राम भा ग्रामीण भागातून, गावातून पुढं जाऊन सरपंच झाले, गावामध्ये सरपंच झालेले आमचे विलासराव देशमुख मराठवाड्यातले राज्याचे एक वन ऑफ the best मुख्यमंत्री म्हणून नावारूपाला आले. आज किती सरपंचांना ही संधी मिळेल अशा प्रकारचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या निमित्तानं हे सांगू इच्छिते की रिझर्वेशनची पॉलिसी असायलाच पाहिजे, पण ते का नाही तीस वर्ष, का नाही पंधरा वर्ष, का नाही कमीत कमी दहा वर्ष तरी तिला स्थिरता द्यावी. म्हणून ग्रामपंचायतीला पंचायतीला जर का खासदारकीला आमदारकीला जर का ती पंधरा वर्षाची असेल तर ग्रामपंचायतीसाठी जिल्हा परिषदेसाठी कमीत कमी पंधरा वर्ष तरी रिझर्वेशन बदललं जाता कामा नाही. अशा प्रकारची भूमिका शासनाने घेतली तरच गाव पातळीवरची लिडरशिप डेव्हलप होईल. आणि म्हणून मी गेले बेचाळीस वर्ष गावामध्ये काम करतोय. माझा एक वेगळा अनुभव आहे भालेराव साहेब. माझा असा अनुभव आहे की जेव्हा कार्यकर्ते कामाला लागतात तेव्हा एक कार्यकर्ता जास्तीत जास्त दहा वर्ष इफेक्टिव्हली काम करतो गावामध्ये, असा माझा अनुभव आहे. बेचाळीस वर्षाचा माझा अनुभव आहे की मी जेव्हा कामाला सुरुवात केली त्यावेळेला माझं वय चोवीस वर्ष होतं. मी नोकरीमध्ये लागलो त्या पहिल्या दिवशी एक जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशीला नोकरीला लागलो. सात जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशीला जेव्हा गावाला आलो सांगलीवरून माझ्या गावी एस टीनं, आणि तिथे माझा सत्कार समारंभ आयोजित केला होता. माझ्या सत्कार समारंभाला पाच हजार पाच हजार लोकसंख्येच्या गावामध्ये किती माणसं असतील असं तुम्हाला वाटतं? माझ्या सत्कार समारंभाला एकूण सात माणसं हजर होती. सात माणसापैकी माझे मुख्याध्यापक, माझे शिक्षक असे तीन चार जणं, दोन माझे क्लासमेट आणि एक पोलीस पाटील. आता पोलीस पाटील तरी का आला, मला जेव्हा प्रश्न पडला तेव्हा पोलीस पाटलांच्या नेमणुका हा प्रांताधिकारी करतो आणि हा पोरगा प्रांताधिकारी झाला म्हणून पोलीस पाटील आला होता. अन्यथा सत्काराचं भाग्य असं जे ओमप्रकाश आणि नानासाहेबांना लाभलेलं आहे ते मला माझ्या गावामध्ये सुद्धा लाभलं नव्हतं हो. आणि म्हणून त्यांचा हेवा वाटायला पाहिजे अशा प्रकारचे आजचा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी ऑर्गनाईज केला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. सो दहा वर्षापेक्षा जास्त गावातल्या कार्यकर्ता फार इफेक्टिव्हली काम करत नाही. चोवीसाव्या वर्षी मी गावाला सुरुवात केली, त्याला माझे खालचे वरचे मित्र, माझे विद्यार्थी या सगळ्यांना एकत्र करून गावात सुरुवात केली कामाला. मग त्याला सांगितलं की गावामध्ये नोकरी करून बाहेर गेल्या सगळ्या लोकांना एकत्र आणूया. त्या लोकांना एकत्र आणलं आणि साडेसातशे लोकांची संघटना निर्माण झाली. असं दिसून येतं की गावामध्ये कामाला सुरुवात केलेला कार्यकर्ता दहा वर्षानंतर त्याच्यातले नव्वद टक्क्यांची गळती होते, पुढच्या पंधरा वर्षानंतर त्याच्यातले पंच्याण्णव टक्क्याची गळती होते. आज माझ्याकडे बेचाळीसाव्या वर्षी सुरुवात केलेल्या लोकांच्यापैकी आता फक्त पाचच लोकं राहिले जे ॲक्टिव्हली काम करतात, अन्यथा बाकी काम करत नाहीत. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा ठरवलं की दर दहा वर्षानंतर गावामध्ये नवीन पिढी ही जाणीवपूर्वक गावाच्या विकासासाठी ग्रामविकासाचे कार्यकर्ते म्हणून पुढे आणायचे. आणि म्हणून मागच्या दहा वर मागच्या चाळीस वर्षामध्ये चार पिढ्या मी जाणीवपूर्वक गावाच्या विकासासाठी पुढं आणलेल्या आहेत. आता माझं पाचव्या पिढीवर काम चालू आहे. म्हणजे जे दहावीच्या खाली जी मुलं आहेत, दहावी पास झाल्यानंतर किंवा नापास झाल्यानंतर मग ते नॉर्मली गावातल्या गावातल्या मगाशी सांगितलं की तुम्ही फुले शाहू आंबेडकरांची जयंती असो किंवा आणखी सगळे काही कार्यक्रम असो, मग शिवरायांची जयंती असो, शिव त्याच्यानंतर गणपती महोत्सव असो, नवरात्र महोत्सव असो, ह्या सगळ्यामध्ये मग दहावी पास झाल्यानंतरची पिढी कामाला लागते. गावामध्ये मी सतरा तरुण मंडळं स्थापन केली आहेत, भौगोलिक एरिया वाटून दिलेला आहे. मी एवढ्यासाठी सांगतो की जाता जाता तुम्हाला काय त्याच्यात करता आलं तर जरूर करा, कारण गावामध्ये सतरा तरुण मंडळ आहेत आणि त्यांचं कार्यक्षेत्र धरून खालची गल्ली, वरची गल्ली, मधली गल्ली असं त्यांचं कार्यक्षेत्र ठरवून दिलं आहे. त्यामुळे दहावी पास नापास झाला की तो त्या मंडळाचा सदस्य होतो आणि तो मंडळामध्ये काम करता करता पुढं असं लक्षात येतं दहा वर्षानंतर की त्यातली चार पोरं चांगली चुनचुनीत आहेत. मग त्या चार चुनचुनीत पोरांना मग ग्रामसभेमध्ये बसायला सुरुवात करायची, त्यांच्या घरी जायला सुरुवात करायची, त्यांना कामाला लावायचं, त्यांना जबाबदारी द्यायच्या. असं करत करत आज माझ्याबरोबर चौथी पिढी मी काम करते आहे. आणि मी सांगतो की गावाला विकासासाठी कार्यकर्त्यांचा पुरवठा सातत्यानं व्हायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय जो कोणी पुढाकार घेईल गावाच्या कामासाठी त्याला नंतर तो एकटाच राहिलेलं मागं वळून बघल्यानंतर दिसेल. आणि म्हणून जाणीवपूर्वक तुम्ही दोघांनी तरी गावामध्ये तरुण पिढीला सातत्यानं पुढे आणायचा प्रयत्न केला पाहिजे. मित्र हो, मी आपल्याला मगाशी गावाच्याबद्दल फिल्म दाखवल्यामुळं आणखी फोटो दाखवल्यामुळे गावाच्याबद्दल फारसं बोलणार नाही, परंतु निढळ गावाच्या अनुभवाच्या आधारावर एक अशा प्रकारचं एक पुस्तक तयार झालेलं आहे की आपल्याला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एखाद्या गावाचा विकास केल्यानंतर तो विकास कसा करावा आणि दुसरी गावं ते पुस्तक वाचून सुद्धा कसा विकास करू शकतील अशा माहितीचं संकलन केलेलं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक हे माझ्या सत्व फाउंडेशननी प्रसारित केलेलं आहे. आणि म्हणून सत्व फाउंडेशन प्रकाशक विक्रेता सत्व फाउंडेशन याच्यातून येणारं सगळं उत्पन्न हे ग्रामविकासासाठी सत्व फाउंडेशन म्हणून वापरतं. आणि म्हणून जिथं जातो तिथं ह्या दळवी ग्रामविकासाच्या पॅटर्नचे पण मार्केटिंग मुद्दा म्हणून करत असतो, कारण ते पुस्तक लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे, लोकांनी वाचलं पाहिजे आणि त्याच्यातून नवीन जनरेशन ग्रामविकासासाठी जोडली गेली पाहिजे, गावांचा विकास करण्यासाठी लोकांनी पुढं आलं पाहिजे, अशाच प्रकारची भूमिका याच्या पाठीमागं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज जेव्हा आम्ही सकाळी, आमचा प्रवासाचा खूप मोठा किस्सा आहे आजचा, आज आम्ही सकाळी येणार होतो, आणखी परळीला उतरून आम्ही रामपूरला रामपुरीला जाणार होतो आणि ओम प्रकाशनं केलेल्या कामाच्याबद्दल खूप ऐकलं होतं. मला सकाळपासून रात्रीपासून नितीनजींनी, त्याच्यानंतर मग आमचे हरीश बुटले खानापूरकरांनी सांगितलं होतं की साहेब तिथं आपल्याला गावाला जायचं आहे कसल्या परिस्थितीमध्ये. आणि मग आम्ही पर परळीला उतरलो आणि परळीला उतरून जेव्हा यायला लागलो आणि मला सांगितलं की परभणी आली. मी म्हटलं की अरे रामपूरला जायचं राहिलं, तुम्ही कसं काय पुढं घेऊन आला? ते म्हणाले साहेब गाडी इतकी लेट झाली की आता रामपूर रामपुरी करून मग कार्यक्रमाला जाणं शक्य नाही आणि म्हणून ते ड्रॉप करण्यात आलं.
कार्यक्रम लवकर संपला तर ओमप्रकाश तुमच्या गावाला भेट देऊनच जाणार, एवढं पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि कमीत कमी रेल्वे जर का लेट करता तर करा जरा थोडीशी लवकरचं रिझर्वेशन आहे, नाहीतर ती लेट होतच असते, आम्ही सकाळी अनुभव घेतलेला आहे. <laughs> तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी ग्रामविकासामध्ये काम करावं मोठ्या प्रमाणावर. गावाचा विकास करण्यासाठी जे पंचदान हा जो काय कार्यक्रम तुम्ही राबवलेला आहे तो फार मला भावलेला आहे. अप्रतिम कार्यक्रम आहे, ज्याला ज्या पद्धतीने गावाच्या विकासासाठी योगदान देता येईल ते त्यांनी द्यावं. आणि आम्ही त्याची त्रिसूत्री म्हणून राबवतो की तन मन धन या पद्धतीनं प्रत्येकानं गावाच्या विकासासाठी योगदान द्यावं. ज्याच्याकडं धन आहे त्यांनी भरपूर सढळ हातानं धन द्यावं. ज्याच्याकडं तन आहे म्हणजे धडधाकट माणसं जी आहेत, बरोबर आहे ना, त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करावं. आणि मन एवढ्यासाठी की कमीत कमी ग्रामसभेला बसून जर का समजा एक पाच पन्नास माणसं बसली ग्रामसभेला तरच कार्यकर्त्यांना उत्साह येतो, नाहीतर ग्रामसभा घेणारे बी तेच आणि अटेंड करणारे बी तेच, अशा प्रकारचं चित्र बऱ्याच गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून तन मन धनानं प्रत्येकानं आपल्या पद्धतीने योगदान दिलं पाहिजे. गावांच्या विकासासाठी मित्र प्रचंड मोठ्या पै प्रमाणावर पैसा लागतो. तो पैसा कुठून येतो याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे आणि मी माझं भाषण या ठिकाणी संपवणार आहे. पहिल्यांदा मी आपल्याला सांगतो की गावाच्या बेचाळीस वर्षाच्या अनुभवावर, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी आता फक्त गावाच्याबद्दलच बोललो, परंतु मी गेले पस्तीस वर्ष उपजिल्हाधिकारी म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, नंतर जिल्हाधिकारी पुणे, त्याच्यानंतर मी महाराष्ट्राचा जमाबंदी आयुक्त, महाराष्ट्राचा सहकार आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी पुणे अशा सगळ्या पदावर काम केलं. मी यशदाचा महासंचालकसुद्धा होतो प्रशिक्षण संस्थेचा, ज्याच्यामध्ये आता मॅडम प्रशिक्षणामध्ये काम करतायत. आणि म्हणून आम्ही <clears throat> प्रशासनामध्ये असताना जो अनुभव आला तो अनुभव निढळच्या गाव ग्रामविकासाचा कार्यकर्ता म्हणून काम करताना आलेला अनुभव आणि नवीन नवीन योजना संकल्पित करून महाराष्ट्रामध्ये पॉलिसी राबवण्याचा हा जो काही अनुभव आहे त्याच्या आधारावर ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न तयार करून तो महाराष्ट्रभर राबवावा यासाठी प्रयत्न करतो आहे. मी आपल्याला माहितीसाठी थोडक्यात सांगू इच्छितो की मी जेव्हा म्हणजे मी अहमदनगर जिल्हा परिषदेला जेव्हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत होतो आणि त्याच्यापूर्वी आपल्या सगळ्याला कल्पना आहे की परभणीवर कैलासवासी आर आर पाटील उर्फ आबांचं प्रचंड मोठं प्रेम होतं, ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. कैलासवासी आर आर पाटील साहेब ज्यावेळेला राज्याचे ग्रामविकास आणि पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री होते त्या कालावधीमध्ये जी सग देशामध्ये नव्हेच तर युनायटेड नेशन्स ऑफ ऑर्गनायझेशननं अप्रिसिएटेड अप्रिसिएट केलेली स्वच्छतेची सगळ्यातली मोठी चळवळ संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे डिझाईन करून आबांच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये राबवणारा अधिकारी मी आहे, आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो.
आणि म्हणून पहिली योजना महाराष्ट्रामध्ये जी आली ती संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. मगाशी आपण तुकडोजी महाराजांचं आणि संत गाडगेबाबांचं या ठिकाणी स्मरण करून त्यांना पुष्पगुच्छ आणि पुष्पहार अर्पण करूनच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आर आर पाटलांचं सुद्धा या दोन्ही संतावर प्रचंड मोठं प्रेम होतं. जेव्हा ही योजना घेऊन आम्ही कॅबिनेटमध्ये गेलो तोपर्यंत आम्ही ह्या योजनेला नाव नव्हतं दिलं ओमप्रकाश, आणि मग आबांना पण म्हणजे स्वच्छतेची मोहीम असं त्याला नाव दिलं होतं. कॅबिनेटमध्ये गेल्यानंतर आबाने ऐन वेळेला या योजनेला नाव दिलं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. आणि ज्या गावांना जो पुरस्कार दिला जातो पहिला, दुसरा, तिसरा राज्यस्तरीय किंवा ग्रामस्तरीय, त्याला नाव दिलं तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा पुरस्कार. तर अशा पद्धतीनं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता.